विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीच्या प्रचार तोफा ज्या आहेत त्या कालपासून थंडावलेल्या आहेत आणि आज प्रत्यक्ष उमेदवार जे आहेत तर ते मतदारांना भेटी घेत आहेत. त्याचबरोबर मागील महिनाभरापासून प्रचार सुरू आहे आणि उमेदवार जे आहेत तर ते अथक परिश्रम करून ते आपली उमेदवारी कशा पद्धतीने लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचते याचा प्रयत्न ते करत आहेत. त्याचबरोबर ज्या पद्धतीने हे सर्व सुरू आहे आणि या सर्वाचा विजयश्री कसा खेचून आणता येते यासाठी चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत सलग पाच वेळा लोकसभा निवडणूक ज्यांनी लढवलेली आहे, दिग्गजांना ज्यांनी धूळ चारलेली आहे आणि त्याच्यातून त्या अपराजित अशा पाच वेळचा खासदार आपल्यासोबत आहेत भावनाताई गवळी. ताई, खूप खूप स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
ताई, माझा पहिलाच प्रश्न तुमच्यासाठी आहे की पाच वेळा सलग तुम्ही जे लोकसभा लढवलेली आहे आणि आता सध्या तुम्ही विद्यमान विधान परिषद वर आमदार आहात, तर विधान परिषद आमदार असताना सुद्धा तुम्ही या लोक जे सध्या विधानसभा आहे विधानसभेवर आमदार म्हणून निवडणूक लढवित आहात, तर नेमकं काय कारण आहे?
बघा, तसं तर मी एक शिवसैनिक म्हणून काम करते आणि शिवसैनिकाला जेव्हा आदेश होतो तेव्हा त्यांनी त्या आदेशाचं पालन करून आपल्या युद्धामध्ये उतरायचं असतं आणि तसाच आदेश मला माझे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा प्राप्त झाला आणि मी या मैदानामध्ये उतरले. दुसरं कारण हे आहे की मी तब्बल पाच वेळा लगातार खासदार झाले. माझ्याकडे निवडणूक लढण्याचा आणि जिंकण्याचा सुद्धा अनुभव फार मोठा आहे आणि त्या अनुभवाचा फायदा, त्या कामाचा फायदा निश्चितच या ठिकाणी या निवडणुकीमध्ये मला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी सातत्याने जनतेमधून निवडून आलेली आहे. मागच्या दाराने किंवा आपण म्हणतो विधान परिषद, राज्यसभा मी कधी गेलेली नाही आणि म्हणून माझ्या नेत्याला आणि मला सुद्धा हा विश्वास आहे की जनता मला या ठिकाणी स्वीकारणार आणि या ठिकाणी मतदारसंघामध्ये प्रचंड परिवर्तन जनतेला पाहिजे आहे आणि परिवर्तनाची मोठी लाट आहे, कारण या भागामध्ये कुठलीही कामं झालेली नाहीत आणि म्हणून मला असं वाटतं की ही उमेदवारी मला दिली गेलेली आहे जिंकण्यासाठी.
नक्कीच ताई, आणि आतापर्यंत आपण पाहतोय की लोकसभेचं हे मोठं जे मैदान आहे ते तुम्ही गाजवलेलं आहे, त्यामुळे काय आहे की जे विरोधक आहेत त्यांच्या मनात एक धडकी भरलेली असते नेहमी. ज्यावेळेस भावनाताई ज्यावेळेस विरोध ज्यावेळेस असते म्हणजे प्रत्यक्षात मैदानात ज्यावेळेस भावनाताई गवळी असतात त्यावेळेस विरोधकांच्या मनामध्ये एक चलबिचल असते की नेमकं आता काय होणार. कारण काय की आता ते एवढं मोठं मैदान गाजवल्यानंतर छोटंसं मैदान ज्याला आपण म्हणूयात जे जे आहे आता आपल्या सध्या लोकसभेचं आहे, तर लोकसभेचं एवढं मोठं मैदान गाजवून तुम्ही या रिंगणात उतरलेला आहात, तर नेमका फरक काय जाणवतोय प्रचारादरम्यान की एवढं मोठं जे लोकसभा आणि नंतर मग विधानसभा, तर नेमकं काय फरक जाणवला आतापर्यंत?
कसं असते, ज्या वेळेला युद्ध लढायचं आणि जिंकायचं असतं त्यावेळेला आपल्या विरोधकांना धडकी भरलीच पाहिजे असं तुमचं कार्य असलं पाहिजे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने पंचवीस वर्षामध्ये मी काम केलेलं आहे आणि मला जनतेने एक वेळ नाही, दोन नाही तर पाच पाच वेळेला या ठिकाणी स्वीकारलेलं आहे, त्याच्यामुळे कामाचा प्रचंड अनुभव माझ्या पाठीशी आहे.
काम करून घेण्याची पद्धती माझी बाकीच्या लोकांपेक्षा कदाचित थोडी वेगळी असेल. मी कामामध्ये स्वतःला झोकून देऊन मी काम करते. मी मग कसलीही पर्वा करत नाही की आपण किती तास काम करतोय. आणि मला एक एनर्जी मिळते जेव्हा मी लोकांमध्ये जाते, जेव्हा मी एखादं दुःख पाहते, जेव्हा मी एखादा कष्ट पाहते, एखादी गरिबी पाहते, एखादा नडलेला अडलेला व्यक्ती येतो, तेव्हा मी हे सगळं पाहते, तेव्हा मला प्रचंड प्रेरणा मिळते आणि तीच माझी ताकद आहे. म्हणून मला असं वाटतंय की लोकसभेला पण मी तेच केलं, जसं मी विधानसभेला लोक सगळे काम करतात तसं त्याच पद्धतीने मी लोकसभेला पण काम केलेलं आहे. आणि आता तर मी विधानसभेला प्रथमच या ठिकाणी उभी राहिलेली आहे, त्याच्यामुळे अनुभव थोडा मोठा आणि छोट्या मतदारसंघाचा जरी असेल तरी कामाचा अनुभव मला असं वाटते सारखाच आहे. त्याच्यामुळे कामच माणसाला मोठं बनवतं आणि कामच यशाच्या शिखरापर्यंत नेतं, हे मला माझ्या वडिलांनी शिकवण दिलेली आहे. आणि ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण ही बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ते अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेला ही शिकवण दिलेली आहे की पद आहे, पदाचा उपयोग शेवटच्या माणसापर्यंत झाला पाहिजे. आज
नक्कीच, म्हणजेच भावना गवळी म्हणजेच एक घाव दोन तुकडे, कोणतंही काम हातात घेतलं की डायरेक्ट त्याला पूर्णत्वास न्यायचं, ही एक ओळख तुमची आपल्या सर्व ठिकाणी झालेली आहे. जे मतदार बंधू आहेत त्याचबरोबर समाजामध्ये एक वेगळीच छबी तुमची निर्माण झालेली आहे. याचबरोबर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण आहात आणि लाडक्या बहिणीचा जी योजना आहे या सर्व गोष्टींचा काय वाटतं तुम्हाला की लाडक्या बहिणी ज्या आहेत मुख्यमंत्र्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या काय करतील?
लाडक्या बहिणी मुख्यमंत्री साहेबांच्या निश्चितच मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीशी भक्कमपणाने उभे राहतील. आणि आज आम्ही जेव्हा प्रत्येक गावामध्ये जातो तर लाडक्या बहिणी एकच सांगतायत की आतापर्यंत आम्हाला आमच्या सख्या भावानी सुद्धा कधी एवढी मदत केली नाही, एवढी मदत आम्हाला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी केली आणि म्हणून आमच्या भावांना आम्ही सोडणार नाही, त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. आणि एक हा विश्वास निर्माण झालेला आहे त्यांच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामधल्या महिलांचा, लाडक्या भगिनींचा, की नाही आपल्या पाठीशी कोणीतरी आहे. आणि निश्चित त्याचा फायदा या ठिकाणी मला सुद्धा लाडक्या बहिणीच्या या मतदानाच्या रूपाने होणार आहे. मी त्याचबरोबर एक उमेदचा विषय मागच्या वेळेला हातामध्ये घेतला होता, ज्या छोटे छोटे सेल्फ हेल्प ग्रुप आहेत आपले बचत गट, त्यांचा मानधनाचा विषय होता आणि त्यांना खेळतं भांडवल देण्याबद्दलचा विषय होता. तो लगातार आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे मी लावून धरला आणि त्याचा इतका सुंदर रिझल्ट आला, त्याच्यामुळे महिला खूप खुश आहेत. आणि तसंही केंद्रातलं मोदी सरकार असू दे, राज्यातलं शिंदे सरकार असू दे, महिलांच्या बाबतीमध्ये अत्यंत म्हणजे सिरियस होऊन आपण या ठिकाणी काम करतो, कारण एक त्या उद्याच्या आर्थिक सक्षमीकरणाच्या कणा असू शकतात आणि म्हणून त्यांना मेन प्रवाहात आणणं हे राज्य सरकारचं कर्तव्य आहे, राज्य सरकार ते करते आहे. म्हणून मला असं वाटतं की ह्या लाडक्या बहिणी निश्चित साहेबांच्या पाठीशी माझ्या पाठीशी राहतील. आणि मी तर लाडकी बहीण आहेच, कारण ही योजना ज्या वेळेला लागू झाली त्यावेळेला मला विधान परिषद लागली, त्यावेळेला मिळाली होती. आणि मी नेहमी म्हणते पण की मी मुख्यमंत्री साहेबांची लाडकी बहीण आहे. मला बघा एका महिन्यामध्ये लोकसभा जरी मला मिळू शकली नाही, काही कारणं असतील त्याला, पण लगेच एका महिन्यामध्ये विधान परिषद मला मिळाली आणि लगेच माझ्या भावानी मला या ठिकाणी विधानसभेचं या ठिकाणी उमेदवारी सुद्धा दिली. त्याच्यामुळे निश्चित लाडकी बहीण मी आहे आणि ही लाडकी बहीण भावासाठी काम करणार आहे आणि लाडक्या बहिणीच्या पाठीशी भाऊ खंबीरपणे उभे आहे, त्याचा मला आनंद आहे.
लोकसभा निवडणूक लोकसभा निवडणुकीमध्ये तुमचं तिकीट कापलं गेलं आणि लोकांना असं वाटू लागलं की भावना गवळी यांचं राजकीय करिअर संपलं, परंतु मुख्यमंत्री जे आहेत तर ते आपल्या लाडक्या बहिणीच्या मागे खंबीरपणे मी उभा आहे असं त्यांचं आश्वासन होतं. तर त्यावेळेस त्यांनी तसं म्हटल्यानंतर नेमकं तुमच्या मनामध्ये काय सुरू होतं?
नाही, माझ्या मनामध्ये एकच गोष्ट आली की ठीक आहे, काही कारणं असतील, मी कधी त्याच्यावरती जी पत्रकार परिषद मी घेतली होती त्यावेळेला पण मी असेच बोलले की ठीक आहे, काय हरकत नाही, मला खंत आहे, पण मी नाराज वगैरे काही नव्हती. कारण जो माणूस सातत्याने काम करतो आणि कार्यक्षेत्रावरती असतो त्या योद्ध्याला मला वाटतं घाबरण्याची काही आवश्यकता नसते. आणि मी सातत्याने जनतेच्या कार्यामध्ये होते, जनतेसाठी काम करत होते आणि सगळ्यांना माहीत होते की माझ्या काम करण्याची एक पद्धती वेगळी आहे आणि मी झोकून देऊन काम करते. आणि म्हणून मला विश्वास होता की माझे लाडके भाऊ मुख्यमंत्री बहिणीला कधी अंतर देणार नाही आणि भावाने ते सिद्ध सुद्धा केलं.
नक्कीच. आणि आतापर्यंत प्रचारादरम्यान एक एक शब्द जाणवला की भावना गवळी म्हणजे विजय निश्चितच आहे. तर जर भावना गवळी यांचा विजय झाला आणि महायुतीचं सरकार आलं तर मंत्रिपदाविषयी काय सांगाल?
नाही, एक तर मी जनतेचे आभारच मानेल की मी ज्या ज्या वेळेला उभी राहिली त्या त्या वेळेला जनते जनता माझ्या पाठीशी इतकी म्हणजे स्ट्रॉंग उभी राहिलेली आहे की तो विजयच खऱ्या अर्थाने जनतेचा विजय म्हणून जनतेने समजलेला. आज पण तीच परिस्थिती आहे. भावना गवळी काय करते त्यापेक्षा माझ्याबद्दलची जी काही एक विश्वासार्हता आहे की की ताई हे करू शकतात, हे करणार आणि आपल्या भागामध्ये एक चांगलं विकास निर्माण होईल, ही माझी कमाई आहे पंचवीस वर्षामधली. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितच ही लढाई माझी नसून जनतेचीच लढाई असं मी समजते आणि त्या अनुषंगाने मी चांगलं या ठिकाणी मला हे मिळतंय पाठबळ.
नक्कीच ताई, माझा शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी की रिसोड मालेगाव जी विधानसभा आहे या सर्वात आपण निवडणूक लढवताना बऱ्याच प्रचारादरम्यान फिरलेले आहात, तर नेमकं काय वाटतं तुम्हाला की काय विकासाचं व्हिजन आणि मिशन आहे आणि ज्यामुळे लोकांनी आपल्याला निवडून द्यायला पाहिजे, भरभरून असं मतदान द्यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे. मतदारसंघामध्ये मी खरंच बघते आहे अत्यंत दुर्दैवी दुर् म्हणजे परिस्थिती या ठिकाणी आहे ती रस्त्यांची अगदी चाळणी झालेली आहे रस्त्यांची या ठिकाणी. त्यासाठी म्हणजे करोडो रुपये या ठिकाणी आपल्याला आणावे लागणारे. पहिले तर रस्ते दुरुस्त झाले पाहिजेत.
बॅरेजेस पेनगंगेवरचे झालेले नाही, ते आता नदीजोड प्रकल्पामध्ये तो आपण प्रकल्प घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने ते काम मला करायचं आहे. केंद्राचेही लाडक्या भावांकडनं पैसे आणायचे आणि राज्याकडनंही लाडक्या भावांकडनं पैसे घेऊन तो निधी उपलब्ध करून घेऊन त्याला कामाला गती द्यायची आहे. ते काम या पुढच्या काळामध्ये दोन तीन वर्षामध्ये मला पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मेहनत करायची आहे. त्याचबरोबर युवकांचा विषय आहे, महिलांचे छोटे उद्योग आहेत, शेतीचं तंत्रज्ञान हे चांगलं वापरलं गेलं पाहिजे, तंत्रज्ञानावरती आधारित शेती झाली पाहिजेत आणि पांदन रस्ता हा सगळ्यात जिव्हाळ्याचा जो विषय आहे शेतकऱ्यांचा तोही या ठिकाणी झाला पाहिजे, त्यासाठी मी काम करणार. असे एक नाही अनेक कामं आहेत. व्यायामशाळा असू देत, महिलांचे हेल्थ सेल्फ हेल्प ग्रुप असू देत, या ठिकाणचे म्हणजे खूप छोटे मोठे प्रश्न आहेत. आणि एम I D सीचा विषय या ठिकाणी आहे. तर मी हे पण सांगते की Washim M I D C सुद्धा सतरा अठरा किलोमीटरवरती आपल्याला आहे आणि म्हणून मागच्या वेळेला मुख्यमंत्री साहेब दावोसवरनं त्यांनी जी काही इन्व्हेस्टमेंट आणली होती त्या माझ्या मागच्या सभेमध्ये महिलांचा मेळावा होता, त्यामध्ये पण साहेबांना मी बोलली होती की दावोसवरने आणलेली इन्व्हेस्टमेंट ही माझ्या जिल्ह्यामध्ये मला पाहिजेत. अर्थात ती जिल्ह्याच्याही एम I D C मध्ये झाली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल आणि त्याच्यावरती माझा पूर्ण फोकस आहे. पुढच्या काळामध्ये शंभर टक्के मी ती M I D C develop करेल, जेणेकरून वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळ या सगळ्या भागातल्या मंडळींना त्याचा फायदा होणार आहे, जिल्ह्यातल्या युवकांना त्याचा फायदा होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे एखादं काम मी हातामध्ये घेतलं ती करते आणि ती मी शंभर टक्के करणार. या ठिकाणचा कारखान्याचा विषय विजयरावजी जाधव साहेब असतील किंवा अजून काही आमचे सहकारी असतील, दुसऱ्याही पार्टीचे जे असतील, तरी शेवटी कुठलाही कारखाना उभा करायचा असेल तर प्रत्येकाचं सहकार्य लागत असते. एक माणूस सगळं काम नाही करू शकणार आणि म्हणून सगळ्यांचं सहकार्य घेऊन तेही कारखाने सुरू करणार. अशा पद्धतीने एक विजन डॉक्युमेंटरी किंवा विजन एक प्लॅन मी बनवलेला आहे, त्या पद्धतीने मी काम करणार आहे.
नक्कीच, कारण आता आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी दुहेरी लढत दिसते, परंतु आपल्या या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत आपल्याला म्हणता येईल, कारण तीन वेळेसचे जे सध्याचे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, त्याचबरोबर माजी अर्थराज्यमंत्री, त्याचबरोबर माजी खासदार, असे दोन दिग्गज तुमच्या विरोधात उभे आहेत. तर या विरोधकांना आणि या लढतीला कशा पद्धतीने तुम्ही पाहत आहात?
हा दिग्गज तर माझ्या विरोधामध्ये लोकसभेला पण राहून गेलेले आहे, त्याचा नंतरचा रिझल्ट आपल्या सगळ्यांसमोर आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यावर जास्त काही बोलण्याची आवश्यकता नाही. आणि जे दिग्गज दिग्गज माझ्यासमोर उभे आहेत त्यांना नव्याण्णव दोन हजार मध्ये मी हरवलं पण होतं. त्यावेळेला काँग्रेसचीच पूर्ण सत्ता होती, काँग्रेसचं सगळं वातावरण होतं, त्या काळात मी जिंकलेली असल्यामुळे संपूर्ण जनता माझ्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे मी निश्चिंत आहे. जनता जिथे पाठीशी असते तिथे काही तिथे आपल्याला मला नाही वाटत कोणता त्रास करून घ्यायचा आहे.
नक्कीच, आज आपण आमच्या या कार्यक्रमात आलात आणि सखोल अशी चर्चा केली आणि आपल्या या विजयासाठी आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.